Vidarbha संत्रा नगरी म्हणून ओळखले जाते व देशासह विदेशात विदर्भातील ओळख आहे. त्यातच वरुड Morshi येथील संत्रा हा प्रसिद्ध आहे. संत्रा पिकाला ग्रहण लागले असून आलेला संपूर्ण संत्रा हा जमिनीवर पडत आहे. अतिवृष्टीमुळे संत्रा खाली पडत असल्याचे प्राथमिक अंदाज आहे. मात्र संत्रा पिकावर मोठ्या प्रमाणात रोगाचाही प्रादुर्भाव आहे. संत्र्याला डाग लागले आहे, त्यामुळे संत्र कोसळत आहे. शेतकऱ्याच्या योग्य मार्गदर्शन मिळत नसल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. कृषी विभागीय जिल्हा कृषी अधीक्षक, राज्य कृषी अधीक्षक यांनी गंभीर बाबीकडे लक्ष घालून शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तर लाखो रुपयांचे संत्रा हे पीक हातून गेल्याने शेतकऱ्यांनी आता शासनाला नुकसान भरपाई मागणी केली आहे. मुख्यमंत्री अजित पवार हे वरुड तालुक्याच्या दौऱ्यावरून संत्रा पिकाची पाहणी करून गेले आहे. त्यांनी वास्तविकता काढली आहे. आता जरी शासनाने मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. Rajeshwar Ghormade, the sting operation news, Morshi.